कर्जत येथे महावीर जयंती उत्साहात साजरी झाली. सकाळी महावीर प्रतिमेची मिरवणूक काढून दुपारी जन्मवाचन करण्यात आलं.
कर्जत येथे सालाबादाप्रमाणे भगवान महावीर जयंती जैन बांधवांनी मोठ्या उत्साहात साजरी केली. श्री गोदंड महाराज गल्लीतील जैन स्थानकामध्ये मांग मांगलिक घेऊन मिरवणुकीस सुरुवात झाली. शहरातील मुख्य रस्त्यावरून वाजत गाजत काढलेल्या या मिरवणुकीत सजवलेल्या रथामध्ये भगवान महावीरांच्या प्रतिमेसह त्यांचे पिता सिद्धार्थ राजा, माता त्रिशला देवी, बहीण सुदर्शना, भाऊ नंदीवर्धन व चंदनबाला ही पात्रे सहभागी झाली होती. मिरवणुकीमध्ये जैन समाजाचे स्त्री पुरुषांसह लहान मुले सहभागी झाले होते. अग्रभागी धर्मध्वज घेऊन उंट व घोड्यांवर लहान मुलांना बसवण्यात आले. या मिरवणुकीत टिपरी नृत्य युवकांनी चौका चौकात सादर केले, तर महिलांनी गरबा खेळत व मुलींनी टिपऱ्या खेळत मिरवणुकीला रंगत आणली. भगवान महावीरांच्या प्रतिमेस शहरातील विविध भागात विविध मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून वंदन केले. श्री पार्श्वनाथ मंदिरासमोरील आराधना भवन येथे भगवान महावीरांच्या चौदा स्वप्नांची पूजा करण्यात आली. यावेळी चोवीस तीर्थंकरांचा जीवनपट वाचण्यात आला. यानंतर पूजा होऊन महिलांनी पाळणा गायला व आरती केली. यानिमित्त येथील जैन स्थानकात गौतम प्रसादीचे आयोजन करण्यात आले होते. आज दिवसभर जैन समाजाची सर्व दुकाने बंद ठेवून सर्व समाजबांधव मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी झाले होते. भारतीय जैन संघटनेने आयोजित केलेल्या या कार्यक्रमास जैन श्रावक संघ व श्री कलिकुंड पार्श्वनाथ मंदिर यांनी सहकार्य केले.
वीर की जय बोलो महावीर की। अरे त्रिशलानंदन वीर की जय बोलो महावीर की।
प्रतिनिधी आशिष बोरा, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.